बातमी आहे कृषी विभागाशी निगडीत बोगस खत विक्री विरोधात शेतकऱ्यांचा संताप उसळला हिंगोली जिल्ह्यात नोटांच्या हारात सह एक अनोखे आणि लक्षवेधी आंदोलन पार पडले खरीप हंगाम तोंडावर असताना शेतकरी थेट कृषी अधीक्षक कार्यालयात भडकले काय आहे प्रकरण पाहूया हिंगोली जिल्ह्यात एक खताची चंचा आणि बोगस खत विक्रीमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे याच पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर जोरदार आंदोलन छेडले पण या आंदोलनाची खासियत म्हणजे लोकांच्या हाराचा वापर अधिकारी कारवाई करत नसतील तर त्यांच्या गळ्यातच हा हार घालून आम्ही कारवाईची मागणी करू असं ठाम म्हणत शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केला काय म्हणाली शेतकरी पाहूया

असं आज इथे या कृषी विभागामध्ये येण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रांच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारे खताचा तुटवडा हो देणार नाही बियाणांचा तुटवडा होणार नाही शक्य झालं तर आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर त्या ठिकाणी खत उपलब्ध करून देऊ परंतु बांधावर काय आमच्या गावात काय आम्हाला कृषी दुकानावर त्या ठिकाणी खत उपलब्ध मिळेल त्याचा महत्वाचे कारण म्हणजे हे कृषी विभाग या कृषी विभागाच्या आशीर्वादाने या जिल्ह्यातले काही व्यापारी बोगत बोगसरित्या ित्या डीएपी खतांचा साठा करून ठेवतायत काल कृषी विभागाने कार्यवाही केली त्यामध्ये शेकडो खत त्या ठिकाणी शेकडो खताचे पोते त्या ठिकाणी सापडले मग प्रश्न असा आहे ज्यावेळेस शेतकऱ्यांना पाहिजे त्यावेळेस शेतकऱ्यांना मिळत नाही म्हणजे अशा प्रकारे आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याची कुठल्या प्रकारे नोंद नाही कुठल्या प्रकारचं बिलिंग नाही म्हणजे याचा अर्थ की तो जो काय व्यापारी आहे तो घरामध्येच त्या ठिकाणी वाळू मिश्रित खत तयार करत असावा आणि शेतकऱ्यांच्या माथी मारत असावा त्याचं स्पष्ट म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांच्या जे काही टाळूवरच शेतकऱ्यांचं जे काही मोड्यावरच आहे आम्ही त्या ठिकाणी लोणी खातो शेतकरी कितीही मेले तरी आम्हाला घेण्यात येणार नाही आमच्यावर कृषी विभागाचा आशीर्वाद आहे म्हणजे शेतकऱ्यांनी या ठिकाणी मरायचं या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माता पैसे कमवायचे शेतकऱ्यांना खत द्यायचं नाही आणि त्याला सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे कृषी विभाग आहे कृषी विभागातले काही अधिकारी या व्यापाऱ्यांशी संगणमत करताय या व्यापा जोडून पैसे घेत आहेत फातूरमतूर कार्यवाही करताय काल कार्यवाही झाली एक वाजता गुन्हा नोंदवला दहा अकरा वाजता म्हणजे यांना कोणाचा आश्रय मिळत यांना कोणाच्या याला कोणाच्या ताटाखालचं वर्गण हे कृषी विभाग झालेला आहे हाही प्रश्न आहे म्हणून या सर्वावर कार्यवाही व्हावी आणि या कृषी अधिकाऱ्यांनी जे काय भ्रष्ट कृषी अधिकारी आहेत यांनी व्यापाऱ्याजवळचे पैसे नाही घेता आमच्या बापाच्या घामाच्या दामाचे पैसे घ्या आम्ही गावामध्ये भीक मागितली शेतकऱ्याकडून एक एक रुपया जमा केला आमच्या मायाच्या घरातलं मंगलसूत्र मोल्ड हे पैसे जमा केले आणि या कृषी विभागाकडे आलो हे पैसे घ्या आणि या बोगस दुकानदारावर कार्यवाही करा या भ्रष्टाधिकाऱ्यावर कार्यवाही करा म्हणून हा, आम्ही या ठिकाणी शेकडो शेतकरी या ठिकाणी आलेला हार हा आम्ही त्या त्या अधिकाऱ्याच्या घालणार म्हणजे घालणारच परंतु जे काही जिल्ह्याचे कृषी अधीक्षक साहेब आहेत त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या काय मागण्या आहेत या लोकांवर कार्यवाही करणार दुकानदाराचा परवाना रद्द करणार आणि हे जर नाही घातलं दिवस काय गेले नाहीत आम्ही त्या जे काही अधिकारी त्या दुकानदारांना पाठीशी घालत आहे जे काय अधिकारी त्यांना मिळून मिसळून पैशाची देवाण घेवाण करत असतील अशा अधिकाऱ्यांच्या तोंडालाही काळ फासणार आणि हे पैशाचा हारही त्यांच्या गळ्यात घालणार आपल्याला आश्वासन दिलेले आपण माघार घेतली नाही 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 माघार म्हणजे ते आता लेखी देणार आहेत जोपर्यंत लेखी समाधानकारक असणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही तो अधिकारी जरी आत असन अधिकारी जर लपून बसण्याचा प्रयत्न करत असन तरी त्याच्या गळ्यामध्ये हार घालणार म्हणजे घालणार